रक्षकच भक्षक ठरत असल्याचा धक्कादायक प्रकार चिखली तालुक्यात उघडकीस आलाय. कर्नाटकातून आलेल्या वाहन चालकांकडून जबरदस्तीने पैसे उकळणाऱ्या पाच वाहतूक पोलिसांविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे खाकी वर्दीतील या पोलिसांचे गुन्हेगारी स्वरूप चव्हाट्यावर आले आहे. कर्नाटकातील चल्लकेरे येथील ताज अब्दुल रहमान वय तेवीस वर्ष हे अकीब अरमान रहमतुल्ला, शेख इब्राहिम अब्दुल कादिर आणि जुबेर अहमद जाफर या सहकाऱ्यांसह आपल्या कारने मलकापूरकडे एका चित्रपटाच्या शूटिंगसाठी लोकेशन पाहण्यासाठी येत होते. दरम्यान चिखली बुलढाणा मार्गावर दोन वाहतूक पोलिसांनी त्यांचे वाहन अडवले. वाहनाची कागदपत्रे मागवून कारवाई टाळण्यासाठी तीन हजार रुपयांची मागणी केली. तडजोड अंती पेटीएमद्वारे जवळच असलेल्या चहावाल्याकडे पंधराशे रुपये दिल्यानंतर त्यांना पुढे जाण्यास परवानगी देण्यात आली. यानंतर काही अंतरावर ताज रहमान यांना आणखी तीन पोलिसांनी पाठलाग करत पुन्हा त्यांचे वाहन अडवले. वाहनात ठेवलेल्या एअर रायफलच्या आधारे गुन्हा दाखल करण्याची धमकी देत त्यांनी तब्बल दोन लाख रुपयांची मागणी केली. तडजोडीनंतर पन्नास हजार रुपये देण्याचे ठरले. ते क्यू आर कोडद्वारे भरण्याचे सांगण्यात आले. मात्र ताज रहमान यांना संशय आल्यामुळे त्यांनी वाहनासह घटनास्थळावरून निघून जाण्याचा प्रयत्न केला असता त्यावेळी वाहनात बसलेल्या दोन पोलिसांनी पैसे नको पण आम्हाला उतरवा असे सांगितले. ताज यांनी वाहन थांबवून त्यांना खाली उतरवले. मात्र लगेच वाहनाचे नियंत्रण सुटून अपघात झाला. दरम्यान या प्रकरणी त्यांनी चिखली पोलिसात तक्रार दिली असून पाच पोलिसांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये अभय टेकाळे, Chikhli police station, Gajanan Bhandari, जिल्हा वाहतूक शाखा, विठ्ठल काळुसे, विजय आंधळे, संदीप किरके, तिघेही महामार्ग मदत केंद्र यांचा समावेश आहे. परराज्यातून आलेल्या वाहन चालकांना ब्लॅकमेल करून गुन्हा दाखल करण्याची धमकी देत जबरदस्तीने पैसे उकळणाऱ्या या पाच वाहतूक पोलिसांचे गुन्हेगारी स्वरूप उघड झाल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत पाचही वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली आहे.